हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे ठाणे ईस्टमध्ये भरणारा दर आठवडा गुरुवारचा बाजार. हा बाजार ठाणे ईस्ट, कोपरी, गांधीनगरमध्ये भरतो. पाहू शकता इथे किती सारे पब्लिक आहे आणि हा इथे बाजारामध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये ज्वेलरी भेटतात. पाहू शकता हे कानातले, नेकलेस वगैरे किती सुंदर आणि छान अशी व्हरायटी इथे भेटते आपल्याला. एकदम न्यू इमिटेशनचे ज्वेलरीज आहे बघा. हा 100 रुपीजचा फक्त आहे, बाहेर आपल्याला 300 रुपयामध्ये भेटतो. कोमल तर बघा ट्राय करत होती, तिला हे कानातले खूप आवडले होते, एकदम सुंदर दिसत होती त्याच्यामध्ये. आणि म्हणजे इथे 10 रुपीजपासून आपल्याला बिंदी, कानातले, कोमलला फायनल मुलांसाठी ते नाईट पॅन्ट, शॉर्ट वगैरे हे 150मध्ये फक्त भेटतं इथे. आणि पुढे गेल्याच्या नाही मटेरियल आहे, हे मटेरियल पण आपल्याला 60 ते 100पर्यंत जसा मीटर आपण कपडा घेऊ तसं आहे ते. एकदम क्वालिटी जशी घेऊ आपण, जे पण पॅटर्न घेऊ तसे. नेट, कॉटन सर्व काही इथे भेटतं. लहान मुलांचे कपडे, खेळणी, पुस्तक वगैरे पण इथे भेटतात. ही बॅगेजेस वगैरे पण आपण ट्रॅव्हलिंगसाठी घेऊन जाऊ शकतो. हे पण खूप कमी रिजनेबल रेटमध्ये होतं. माझ्या मम्मीनेही घेतलं, 150मध्ये होती ही ज्वेलरी वगैरे पाहू शकता. हे घरातले आपले रोजचे भांडी आहेत, ही सगळे 20-50 रुपीजपासून स्टार्ट आहेत. ग्लास आहे, ताटं, हे नाईटी पण आपल्या इकडे 120पासून इकडे भेटतात. 120 ते 250पर्यंत, 500पर्यंतही भेटतात इथे. छान क्वालिटी, एकदम कलर वगैरे पाहू शकता. हे कानातले आपल्याला फक्त 10 ते 20 रुपयामध्ये भेटतात. आणि नक्की सांगा आमचा गुरुवारचा बाजार तुम्हाला आवडला का, आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि नक्की तुम्ही पण व्हिजिट करा आणि ईस्टमध्ये नक्की या.